लाडक्या बहिणीला शेजाऱ्याकडून मारहाण करण्यात आली आहे. श्वानाच्या कारणावरून महिलेला घरामध्ये घुसून मारलं गेलंय. महिला सुरक्षेचा प्रश्न यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. रबाळे MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ऐरोली जुना चिंचपाडा येथे वास्तव्यास असलेल्या निशा वाघेला या तरुणीला तिच्या शेजाऱ्यानंच श्वानाच्या होणाऱ्या त्रासामुळे घरात घुसून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. याबाबत रबाळे MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडल्या गेलेले आहेत. कविता, कधीचा हा प्रकार आहे, पोलिसांनी आता काय कारवाई केलेली आहे आणि नेमकी या सगळ्याबाबत काय नेमकं प्रकरण घडलेलं आहे?
नक्कीच तेजस, अतिशय धक्कादायक घटना आहे. शुक्रवारी सकाळी 6:30च्या दरम्यान जी आहे ही घटना घडलेली आहे. शेजाऱ्यांनी जे आहे ते एका निशा वाघेला या महिलेला मारहाण केलेल्याचे चित्र जे आहे ते पाहायला भेटत आहे आपल्याला. निशा वाघेला यांच्याकडे एक श्वान होता आणि त्या श्वानाने शेजाऱ्यांच्या दारामध्ये घाण केली आणि शेजाऱ्याने जे आहे ते निशाला जाब विचारण्यासाठी आला असता निशाने त्याला असे का बोलत आहात, मी घाण साफ करते अशा पद्धतीने उत्तर दिलं. परंतु शेजाऱ्यांनी याचा राग मनात धरत निशाच्या डोक्यावर त्याचबरोबर अंगावर दगड टाकून मारहाण केल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. एकूणच निशाच्या डोक्याला आणि डोळ्याच्या शेजारी गंभीर दुखापत झाल्याचं आपल्याला दिसून येते. या प्रकरणी रबाळे MIDC police ठाण्यामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी मनोज आहे या आरोपीवरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रबाळे MIDC police आहे ते या प्रकरणी अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर निशा वाघेला ही पुणे येथे नर्स एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कार्यरत असून जर महिलेच्या अंगावर आणि दुसऱ्यांच्या जीवाची सुरक्षा जे करतात त्यांच्या अंगावर जर अशा प्रकारे मारहाण होत असेल तर सामान्य महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला भेटतोय. रबाळे MIDC police या प्रकरणी अधिक तपास करत असून आरोपीला जे आहे ते आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. तेजस,
अगदी धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.